नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
राजेंद्र पाटील यड्रावकर यांची राजर्षी शाहू आघाडीसोबत युती करण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीनं घेण्यात आलेला नाही, श्री राजवर्धन नाईक-निंबाळकर यांचं प्रतिपादन. श्री मिलिंद भिडे, अनिल उर्फ सावकार मादनाईक, रमेश येळगुडकर, शैलेश आडके यांनी पक्षाची कोणतीही भूमिका प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त करणं, पक्ष नेतृत्वाचे छायाचित्र, पक्षाचं चिन्ह, स्कार्फ, मफलर याचा वापर करण्यास सक्त मनाई करण्यात येते. आपले कोणतेही पक्षी भूमिका व वक्तव्य हे अधिकृत असणार नाही, त्यास पक्षाची मान्यता असणार नाही, याची आपण नोंद घ्यावी, असं पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे सर्वत्र कार्यकर्त्यांसह उमेदवारांमध्ये खळबळ उडाली आहे. भारतीय जनता पक्ष अथवा त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी नगरपालिका, नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये राजर्षी शाहू आघाडीसोबत युती करण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही. तरी श्री मिलिंद भिडे, श्री अनिल उर्फ सावकार मादनाईक, श्री रमेश येळगुडकर, श्री शैलेश आडके आपण व्यक्तिशः त्यांच्यासोबत जाऊन पत्रकार परिषद व प्रसारमाध्यमातून भाजपने त्यांच्यासोबत युती केली आहे असं आपण दिशाभूल करण्याचा प्रयत्न करून पक्षविरोधी कारवाई करत आहात असं निदर्शनास आलं आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार व शिस्तभंग कारवाई म्हणून आपणास पक्षातून निलंबित करण्याची कारवाई का करण्यात येऊ नये याचा तात्काळ खुलासा करावा, असं पत्र भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर ग्रामीण पूर्व निवडणूक प्रमुख, शिरोळ विधानसभा क्षेत्र माजी सदस्य जिल्हा परिषदचे श्री राजवर्धन नाईक-निंबाळकर यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे खुलासा मागवलाय. इथून पुढे जोपर्यंत आपला लेखी खुलासा घेऊन पक्षाच्या शिस्तभंग समितीसमोर आपलं म्हणणं मांडत नाही तोपर्यंत आपण पक्षाची कोणतीही भूमिका प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त करणं, पक्ष नेतृत्वाचं छायाचित्र, पक्षाचं चिन्ह, स्कार्फ, मफलर याचा वापर करण्यास सक्त मनाई करण्यात येते. तसेच या कोणत्याही बाबी करताना आपण निदर्शनास आल्यास आपणास कोणतीही सबब अथवा कारण न देता तात्काळ आपणास दिलेल्या जबाबदारीतून पदमुक्त व सभासदत्व रद्द करून आपल्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येईल.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.